रयत शिक्षण संस्थेच्या आदिवासी हायस्कूल पोशेरा येथे शनिवारी दहावीचा शुभचिंतन सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन माननीय पांडुरंग बाळू नवले हे होते. या कार्यक्रमासाठी पोशेरा गावचे सरपंच माननीय मनोहर नवले, स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य माननीय देवराम पाटील, माननीय रामचंद्र बदादे, माननीय मच्छिंद्रनाथ बदादे, माननीय कुणाल काशीद, माननीय प्रभाकर शेवाळे, माननीय काशीनाथ कचरे, माननीय चिंतामण बदादे, माननीय पंडित खादे, पोशेरा केंद्र शाळेचे मुख्याध्यापक माननीय मांगात सर, माननीय निरगुडे सर, माननीय लिलके सर हे उपस्थित होते. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी केंद्रप्रमुख माननीय पाटील सर यांनीही सदिच्छा भेट दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक माननीय कापडणीस सर यांनी केले. त्याचबरोबर माननीय मच्छिंद्र बदादे, माननीय लिलके सर, माननीय निरगुडे सर, माननीय कुणाल काशीद, माननीय जयराम वाघ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतानाच परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. माननीय जयराम वाघ यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रथम तीन क्रमांकासाठी रोख बक्षिसे, त्याचबरोबर आपल्या हॉटेल कणसरीवरती जेवणाचे निमंत्रण दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आठवीची विद्यार्थिनी दीक्षा पाटील हिने केले. तिचे कौतुक रोख बक्षीस देऊन माननीय जयराम वाघ यांनी केले. आभार प्रदर्शन वर्गशिक्षक जुनघरे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Sonawane sir, Shaikh sir, Kadu madam, Jadhav sir, Madhukar Navale यांनी मेहनत घेतली. सर्वांना भोजनाची सोय करण्यात आली होती. भोजन झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.